मध्ये आपण तसं म्हटलं तर सगळ्यांच्या दृष्टीनं हा दुग्ध शर्करा योग आहे असं म्हणायला वावगं ठरणार नाही. त्याचं कारण की आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थिनी कुमारी भाग्यश्री नाना मंडले हिनं आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर या विद्यापीठामध्ये आपल्या महाविद्यालयाचं नाव लौकिक करत असताना तिनं मराठी विषयातून सुवर्णपदक मिळवलेलं आहे. त्यामुळे ही आपल्या महाविद्यालयाच्या दृष्टीनं खरोखरच अभिमानाची बाब आहे आणि त्या निमित्तानं एक आपली विद्यार्थिनी म्हणून आपल्या महाविद्यालयाचं कर्तव्य म्हणून आज ते वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या कार्यबाहुलामधून आज तिला वेळ मिळाला आणि आपल्या महाविद्यालयाचा घरचा सन्मान स्वीकारण्यासाठी ती आज इथं खऱ्या अर्थानं आलेली आहे.
जावा मोडती जावा तुम्ही इकडे काय करताय? गजरं आहे, मला काय कळत नाही.
तर भाग्यश्रीच्या बाबतीत आपणाला सगळ्यांना माहीत आहे की मितभाषी स्वभाव आहे. कायमस्वरूपी मराठी डिपार्टमेंटला मुलं असू नसू, पण जाधव सर असतील, लंकेश्वर सर असतील, स्वतः पाटील सर असतील, ह्यांच्याबरोबर वेगवेगळ्या पुस्तकांमधली माहिती आकलन करून घ्यायची आणि आपण स्वतः अभ्यासात गर्क राहायचं. हे तीन वर्ष आम्ही सगळ्यांनी तिचं ह्या महाविद्यालयात अवलोकन केलेलं आहे. म्हणजे एक हुशार विद्यार्थिनी कशी असते हिचं एक आदर्श उदाहरण म्हणजे भाग्यश्रीचं आहे. आणि त्याच माध्यमातून भाग्यश्रीनं सातत्यानं बी ए भाग एक, बी ए भाग दोन आणि शेवटचा जो मराठी विषय शेवटच्या वर्षी आपला ठेवला जातो त्या विषयामध्ये सुद्धा अतिशय चांगली मार्क्स मिळाली आणि तिन्ही वर्षाचं अकॅडमिक करिअर पाहून सोलापूर विद्यापीठाच्या माध्यमातून तिला दोन सुवर्णपदक वेगवेगळे मिळालेले आहेत. गेल्या आठ दिवसापूर्वीच आपल्या सोलापूर विद्यापीठाच्या पदवीदान समारंभामध्ये आपल्या महाडिक महाविद्यालयाची एक प्रतिनिधी म्हणून, विद्यार्थिनी म्हणून सुवर्णपदक ज्यावेळेस ते व्यासपीठावर घ्यायला गेली, तिथं ज्यावेळेस अनाउन्समेंट झालेलं असेल त्यावेळेस सुद्धा ज्या ज्या या सोलापूर विद्यापीठाअंतर्गत जी शंभर महाविद्यालय आहे ती त्या शंभर महाविद्यालयातले जी मोठी महाविद्यालय आहे ती की जिथं एक हजार पासून पाच हजार विद्यार्थी संख्या असणाऱ्या महाविद्यालयांच्या सगळ्या प्राचार्य असतील, तिथला सगळा स्टाफ असेल, त्यांना सुद्धा एक आश्चर्याचा धक्का बसला की हे महाडिक महाविद्यालय मोडनिंब हे तसं ग्रामीण भागातलं महाविद्यालय, पण ग्रामीण भागातल्या महाविद्यालयातल्या मुलांमध्ये किती क्षमता असते आणि ग्रामीण भागातली मुलं किती अभ्यासू वृत्तीची असतात हिचं एक मूर्तिमंत रूप म्हणून ज्या वेळेस महाडिक महाविद्यालय मोडनिंबची विद्यार्थिनी म्हणून कुमारी भाग्यश्रीचं नाव ज्यावेळेस अनाउन्समेंट केलं असेल त्यावेळेस तिथल्या सगळ्यांना सुद्धा अभिमान वाटला. आणि त्याच पद्धतीनं आम्हाला सुद्धा शेवटी बक्षीस सुवर्णपदक घ्यायला तिचे वडील आपल्याच महाविद्यालयात शिक्षकेतर कर्मचारी म्हणून नाना मंडले काम करतात.
ते स्वतः घेऊन गेलते. त्यावेळेस तिथं ज्यावेळेस त्यांना अभिमान वाटला त्यावेळेस इथं आमच्या सगळ्या महाविद्यालयातल्या सगळ्या स्टाफला सुद्धा त्यावेळेस अभिमान वाटलेला आहे, ही मात्र नक्कीच आहे. शेवटी आपल्या अशा विद्यार्थिनीचं कौतुक करणं हे आपल्या महाविद्यालयाच्या दृष्टीनं महत्त्वाची बाजू असते. आणि येणाऱ्या भविष्यात आपल्याकडं नॅक चे एक टीम, पिअर टीम यायला लागलेली आहे. शेवटी ती काय येते की या महाविद्यालयातली खास वैशिष्ट्य कोणते आहेत आणि हे महाविद्यालय काम करत असताना ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांची जडणघडण कशा पद्धतीने होते या बाबतीत सगळ्या रेकॉर्ड तपासणी असेल आणि ओव्हरऑल सगळी तपासणी असेल, यामध्ये आपल्याला सगळ्यांना एक अभिमान असा वाटतो की आमच्या महाविद्यालयातल्या ग्रामीण भागात ज्या कंडिशनला जशा आहे त्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सुद्धा विद्यार्थी शिकतात. आम्ही सुद्धा सगळे स्टाफ मंडळी असतील, सरांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना जेवढ्या जास्तीत जास्त मार्गदर्शन द्यायचा प्रयत्न सगळ्या प्राध्यापक बंधूंचा असतो आणि त्यामुळेच हे अचिव्हमेंट आपल्याला आपल्या महाविद्यालयाला मिळालं. त्या विद्यार्थिनीचा सुवर्णपदक मिळवून तिचाही आपण सन्मान आज करत आहोत. त्याचबरोबर दुसरा दुग्ध शर्करा योग म्हणजे आपल्याच महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर शिवाजी पाटील सर यांचा आज तिथीनुसार वाढदिवस आहे. आणि वाढदिवस सरांनी सांगितलं की माझा एक जूनला वाढदिवस आहे, आजचा वाढदिवस नाही, परंतु परंपरेनुसार तिथीनुसार आजचा सरांचा जे सोळा जानेवारी हा वाढदिवस आहे, हा वाढदिवस सुद्धा आपण महाविद्यालयात एक चांगल्या पद्धतीनं आपण आज सरांचा वाढदिवस साजरा करतोय. आणि सरांच्या आधिपत्याखाली I C in charge म्हणून एक वर्ष आणि रेग्युलर प्राचार्य म्हणून एक वर्ष सरांना मागच्याच महिन्यात पूर्ण झालेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने या महाविद्यालयाची घौडदौड चांगल्या पद्धतीनं चालू आहे. शैक्षणिक उपक्रम याही महाविद्यालयात सरांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहेत. आणि सरांचा एक स्वभाव आहे की सेंट पर्सेंट विद्यापीठाच्या आलेल्या सर्क्युलरनुसार जेवढे काय आपल्या महाविद्यालयातील मुलांना उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करता येईल तेवढे सर आठासाने सगळ्यांना सूचना देत असतात आणि सगळी सुद्धा त्या सूचना शिरोधार्य मानून काम करत असतात. आणि अशा व्यक्तिमत्वाचा आज.